इहलोकीचा हा देह, इहलोकीचा हा देह देव इच्छिताची पाहे. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या या साधने, आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. विठ्ठल त्याचा विस्तारो बाबाजी
सद्गुरु दास तुका.
जयांची केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकार. हे शिवंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाका मस्तक माझे पायावरी, मस्तक माझे पायावरी,
मस्तक पायावरी,
या वारकरी संताच्या, या वारकरी, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी
चरण हनुमंता तुम्हा प्रभुता काय भक्तीच्या त्या वाटामध्ये लावाव्या सुभटा वचन ऐका कमलापती माझे रंकाची विनंती करजोडित कथे तारे आपण असावे जवळे विठाला. इहलोकीचा हा देह, इहलोकीचा हा देह देवी इच्छिताची पाहे. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्यमूर्ती जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील चार चरणांचा अभंग आहे. खरं तर मी घाबरलो थोडासा, ते ज्ञानाचा समुद्र बसलाय आणि कुठेतरी नळानं समुद्राला पाण्याचं महत्व सांगणं म्हणजे काय, सांभाळून घ्या आता. या अभंगातून तुकाराम महाराज देहाचं महत्व सांगतात आणि आम्ही विठोबाचे दास झालो हे सांगतात. या मृत्यू लोकामध्ये हे मनुष्याचं शरीर मिळणं फार दुरापास्य गोष्ट आहे. सहजासहजी मिळणारं शरीर हे नाही. तुम्हा आम्हाला देहा मिळाला पण याची तुम्हा आम्हाला किंमत नाही. जर तुम्हा आम्हाला याची किंमत असते तर आम्ही हा देह वेगळ्या ठिकाणी वाया घालवला नसता. खरं म्हणजे या देहाची किंमत कुणाला कळली? या देहाची किंमत स्वर्गातील देवांना कळाली. या देहाचं महत्व त्यांना कळतं, या देहाची किंमत त्यांना कळते. आणि म्हणून ते काय म्हणतात, इहलोकीचा हा देह देव इच्छिताची पाहे.
इच्छिताती पाहे.
इंद्रादी देव, सोम अग्नी वरुण आदी देव देवता ब्रह्मदेव यांना असं वाटतंय शरीर मिळावं. कसं करता? उलट या मृत्यू लोकांमधल्या लोकांना असं वाटतं काय आहे शरीरामध्ये, रोज त्रास आहे, संसारिकांना संसारिकांना त्रास आहे, बरेच त्रास आहेत, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे त्रास आहेत. असं वाटतं कधी एकदा मरण येते, कधी एकदा यातनं मोकळं होते. पण स्वर्गाच्या देवांना काय वाटतं, इथं जन्म घ्यावा मृत्यू लोकांमध्ये, कशा करता हा देह, कशा करता?
स्वर्गीचे आम्हाला इच्छिताती देता, स्वर्गीचे आम्हाला इच्छिताती देता, स्वर्गीचे आम्हाला इच्छिताती देता, स्वर्गीचे आम्हाला इच्छिताती देता. मृत्युलोकी जन्म मृत्युलोकी व्हावा जन्म मृत्युलोकी व्हावा जन्म, मृत्युलोकी व्हावा जन्म.
स्वर्गातील इंद्रादी देवांना वाटतं मृत्यू लोकांमध्ये जन्माला यावं, हा यातलं यागाती कर्म करावे, पुण्य करावं. आणि मग पुण्य झाल्यानंतर काय, हा 100 जन्म झाल्यानंतर इंद्राचा जन्म प्राप्त होतो. आणि इंद्राचं सिंहासन कसं आहे, देत अमृत हे सिंहासन, ऐरावता सारिके वाहन, राजधानी भुवन अमरावती. तिथं काय, तिथं मजा, चैन, आनंद तिथं स्वर्गामध्ये. पण कुठपर्यंत आहे ते बघा. एखादा माणूस बँकेमध्ये गेला, एखादा माणूस बँकेमध्ये गेला, बसला आणि लोक येत आहेत, तिथले भरतायत पैसे, कॅशियरकडे जात आहेत, त्यांना कॅश देत आहेत, ते घेऊन जात आहेत. याला वाटलं आपण आता भरावा तो स्लिप आणि जावं कॅश घ्यायला. ते गेले कॅशियरकडे, म्हणले खात्यावर पैसे नाही, पैसे द्यायचे कुठून?
जर कॅश नसेल तर मिळेल का? तिथून खाली यावं लागेल, बाहेर यावं लागेल बँकेतून. त्या पद्धतीनं तिथलं पुण्य संपलं. मग पुण्याची पावटी सरे सरे, इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागते माघारे मृत्युलोका. पुन्हा यावं लागेल खाली, मोक्ष मिळणार नाही, मुक्त मिळणार नाही, आनंद मिळणार नाही. हा, आणि मग स्वर्गातील देवांना असं वाटतं, जर मृत्यू लोकामध्ये जन्म मिळाला तर बसण्याचा विलक्षण आनंद प्राप्त होईल. आणि म्हणून तेच प्रमाण घेतो परत. स्वर्गीचे अमर इच्छिताची देव, स्वर्गीचे अमर इच्छिताची देव.